चोपड्यात आषाढी एकादशी निमित्त भव्य रिंगण सोहळा, नागरिकांनी अनुभवला रिंगण सोहळ्याचा अनुभव. आषाढी एकादशी निमित्त चोपडा येथील भगिनी मंडळी शैक्षणिक संकुलाच्या पटांगणावर भव्य रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पंढरपूरला जाताना वारकरी ज्या ठिकाणी थांबतात अशा ठिकाणी रिंगण सोहळा होत असतो. त्याचप्रमाणे चोपडा येथे दिंडी सोहळा सोबतच रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या रिंगण सोहळ्यामध्ये अश्व रिंगण सोहळा, कळसदारी व तुळशीदारी महिला व विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा, गायीचा रिंगण सोहळा, वारकरी समुदायाचा रिंगण सोहळा, भजनी मंडळांचा रिंगण सोहळा असा विविध रिंगण सोहळा पार पडला. तसेच कला महाविद्यालयाचे विद्यार्थ्यांनी विठुरायाची भव्य रांगोळी साकारली होती. यावेळी माजी मंत्री व माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी आमदार कैलास पाटील, रोहिणी पाटील, पूनम गुजराती, घनश्याम पाटील, आशिष गुजराती, पूनम गुजराती यांच्यासह विविध सामाजिक संस्था पदाधिकारी, विद्यार्थी यांचा सहभाग होता.